परमेश्वरावरील भक्तिभाव जोपासणं याबाबत विचारमंथन करणं झालं तर अपवाद वगळता मानव हा परमेश्वराला भिवून वागणारा प्राणी आहे. तरीही येनकेन प्रकारे आपल्या स्वभावानुसार तो पापात पडतोच. माणसाचा स्वभाव हा फार चंचलच आहे, कारण मनात एक जनात एक असं त्याचं कायमच चालू असतं. देव देव करणारे खरोखरच धार्मिक असतीलच असंही नाही आणि समाजकार्य, राजकीय कार्य करणारे फार सात्विक असतील असंही म्हणता येणार नाही. पवित्रशास्त्र सांगतं की मनुष्य हा जन्मतःच पापी आहे. आईच्या उदरातच तो पापानं पछाडलेला आहे. परमेश्वराला ही सारी कल्पना असल्यानंच येशूचा जन्म आणि पापांची क्षमा हा एकमेव उपायही स्वतः ईश्वरानं केवळ मानवावरील प्रीतीपायीच अस्तित्वात आणला. मानवाला मुक्ती अर्थात स्वर्गीय शाश्वत जीवन मिळावं हीच ईश्वराची अंतिम इच्छा आहे. माणसानं स्वतःला अंतःकरणपूर्वक परमेश्वर चरणी समर्पित करून मानवी धर्माचं पालन आणि पश्चातापपूर्वक क्षमायाचना केल्याशिवाय तारण प्राप्तीची आशा असंभवनीय आहे. पापांगीकार, क्षमायाचना, पापविमोचन आणि ईश्वराशी निकटचा संबंध याद्वारे ईश्वरीय इच्छेनुसारच शाश्वत जीवनाचा लाभ होऊ शकतो हे विसरून चालणार नाही. भक्ती, उपासना, प्रार्थना यात मनापासून विश्वास, धार्मिकता, शिस्तबद्धता असणं अगत्याचं मानावं. भक्तिभावपूर्ण जीवन कसं असावं यासाठी कविवर्य नारायण वामन टिळक रचित उपासना संगीतातील गीत क्रमांक 507 वरील अभंग आपल्या मनात आत्मिक प्रकाश पाडू शकतो. आपल्या मनन चिंतनासाठी मन ऐकेना ऐकेना दुर्विकारे केली दैना, मन कोणाचे कोणाचे देव देवाला देवाचे. ऐकूयात अभंग गानातील खरे भक्तिभावपूर्ण अंतरंग सिबले मेमोरियल चर्च वाई येथील हौशी गानवृंदाच्या समूह सुरात.